Audio Jungle.
या बाकीचे पुढे सरपंच. सरपंच बाकीचे बोलवा, आपण बोलू सगळ्यांना.
थोडे थोडे
थोडे थोडे कमी ठेवा आणि बाकीचे या.
बाहेर.
हा, बाहेर.
आज मुंबईवरून पुण्याला जात असताना, म्हणजे बारामतीला जात असताना या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमानाच्या अपघातामध्ये दुर्दैवी असं निधन झालं. खरं तर ही बातमी जेव्हा समजली तेव्हा अतिशय विश्वासच बसला नाही अशी वेदनादायक बातमी होती. ज्या व्यक्तिमत्वानं संबंध पुणे जिल्ह्यामध्ये आज पंधरा वीस वर्ष जनहिताचे निर्णय घेत असताना मनापासून समाजसाठी समाजाला वेळ दिला आणि ही समाजासाठीच वेळ देत असताना आज प्रवास करत असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू असा झालेला आहे. या मृत्यू झाल्यानं संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये शोककळा पसरलेली आहे. आम्ही सर्व राजुरीकर ग्रामस्थ, उंचवडे ग्रामस्थ, आदरणीय दीपक शेठ आवटी आणि सर्व आम्ही नेते मंडळी या ठिकाणी अजितदादा अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर नेता होणं हे सोपं नाही, हे आजच्या दुर्दैवी अपघातानं स्पष्ट होत आहे. कारण समाजासाठी देह झिजवावा लागतो, समाजासाठी वेळ द्यावा लागतो आणि अशाच प्रकारच्या या दुर्घटनेनं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. कारण ही समाजसेवेला व्रत हाती घेतलेली माणसं आहेत. आज पुणे जिल्ह्यामध्ये अनेक त्यांचे लोकहिताचे निर्णय जर आपण पाहिले तर जनमानसाच्या मनामध्ये घर करणारे व्यक्तिमत्व होतं. असं या व्यक्तिमत्वाचं जाण्यानं संपूर्ण पुणे जिल्हा, राजुरी गावातील संपूर्ण गावातील शोककळा पसरलेली आहे. आम्ही सर्व राजुरीकर मंडळी त्यांच्या प्रती सद्भावना व्यक्त करून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करत आहोत.
बोला तुम्ही.
आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मला सकाळी कळल्या कळल्या म्हणजे पण मला माहितीच नव्हतं, दस किलोतून मी घरी गेलो, मला प्रसाद सांगायला आला, मला पण पण तशी बाईट सुरुवातीला नव्हती. जे अजितदादा एक कणखर व्यक्तिमत्व आणि प्रशासनावर भक्कम पकड असलेलं आणि जनहिताचे निर्णय त्यांच्या हातून बरेचसे झाले. त्यांच्या ज्या ज्या काय असतील ते कुणी कार्यकर्ते गेले, जनहिताचं काम घेऊन कुठल्याही पक्षाचे गेले तरी अजितदादा ते काम पाहून तातडीनं ते मार्गी लावायचं काम अजितदादा करायचे. आठ वेळा उपमुख्यमंत्रीपद ज्यांनी भूषवले, आठ वेळा, आणि ते काम करीत असताना संपूर्ण महाराष्ट्राभर त्यांची पकड होती की कुठल्याही तालुक्यात जिल्ह्यात गेल्यानंतर त्या परिसरातील सर्व पक्षीय लोक दादांना भेटायला जायची. कारण दादा जसं नाव दादा तसेच दादा होते. याचा अनुभव मला अगदी जवळून आलेला आहे. माझे आणि दादांचे संबंध फार जवळचे होते. अगदी कधी मी फोन केला, बोला दीपकराव म्हणजे. आणि आत्ता मधीच चार सहा महिन्यापूर्वी मला वाटतं बोरीला आले होते, बाबराव एम एस सी बीचं उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आले होते. तिथं विचारलं, मला पीएनी फोन केला, दादा विचारतात तिथं जवळ आलो राजूरच्या, तुम्ही नाही आले का? म्हणलं माझी तब्येतच नाही बरी, मला काय माझा बीपी वाढलेलं आहे, मी घरातच झोपून आहे. म्हणजे असे दादा त्यांचं निश्चितच जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्राला जे दुःख झालेलं आहे ते दुःख कमी होणार नाही. कारण असा नेता मिळणे नाही, प्रशासनावर भक्कम पकड असलेला आणि शासकीय कामाच्या संदर्भामध्ये एक चांगली जाण असणारा, अभ्यास असणारा असा नेता आपल्यातून भेटलेला आहे. आणि ते योगायोग असा का सभेलाच चालले होते बारामती, म्हणजे त्यांचं गाव बारामती आणि बारामतीतच ही घटना घडावा, म्हणजे फार दुर्दैवी गोष्ट आहे. आजही संपूर्ण महाराष्ट्र तिकडं भेटलेला आहे. सगळ्या पक्षाचे, सगळ्या दिल्लीतूनही आलेले नेते मंडळी, खासदार, आमदार आणि पवार साहेबही मला वाटतं ॲडमिट आहेत त्यांच्या तब्येतीमुळे. या जे दादांच्या जाण्यानं त्या कुटुंबाला जे दुःख झालंय, ते दुःख पेलण्याची ताकद आता परमेश्वराने त्यांना द्यावी. मी राजुरी गावातील आपल्या तमाम सर्व पदाधिकारी उपस्थित असणारे आणि आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीनं मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
Audio Jungle.